नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण आलेलो आहोत वहिनीच्या सासरी म्हणजे वाहेगावला. आणि इतकं सुंदर निसर्गाने नटलेलं गाव आहे. वहिनीच्या घराजवळच नदी आहे, अगदी मागच्या दारीच. चोहूकडे हिरवळ आणि मध्ये नदी झुळझुळ वाहते. खूपच छान असं वातावरण होतं. आणि वहिनी बघा व्हिडिओ काढताय, व्हिडिओ शूटिंग करताय. आता इथं आमचा बेत ठरला की काहीतरी चुलीवरचं बनवायचं आणि आम्ही ठरवलं की Chicken बनवायचं. मग नदीकाठच्याच एका झाडाखाली वहिनीने साफसफाई करून घेतली, म्हणजे झाडून झुडून काढलं, गौऱ्या जमा केल्या. हे बघा गौऱ्या जमा करताय, गौऱ्या लाकडं जमा केले आणि छान अशी चूल पेटवली. सर्वात प्रथम त्या बोलल्या की मसाला तयार करून घेऊ, म्हणजे मसाला भाजून घेऊ. आणि खरं सांगते अगदी जुगाडी भाजी आहे हा. आमच्याजवळ मसाला वगैरे काहीच साहित्य नव्हतं. ज्या साहित्य मिळेल वहिनी म्हणे त्यातच मी चवदार भाजी बनवेल. आणि मसाल्यामध्ये वहिनीने बघा काय घेतले, दोन कांदे घेतलेले आहेत. आणि हे सगळं साहित्य आहे ना त्यांच्या इथे चुलत जावा आणि चुलत सासवा राहतात ना त्यांच्याकडने मागून घेतलं. थोडंसं आलं घेतलं, अर्धी वाटी खोबरं घेतलं, थोडी कोथिंबीर घेतली, त्याचबरोबर थोडेसे जिरे आणि दण धने घेतले आणि लाल सुक्या मिरच्या घेतल्या. आता वहिनी हे कांदे चुलीमध्ये भाजायला टाकतायत आणि त्यांच्या जावांनी इतकी मदत केली, पटापट भांडेसुद्धा आणून दिले आणि चूल पेटवायलाही मदत केली, चूल तयार करायलाही मदत केली. चूल म्हणजे काय, तीन विटा मांडल्या आम्ही फक्त. आणि हा गावरान लसूणसुद्धा दिला बघा त्यांनी, तुमच्या भाजीसाठी घ्या म्हणे, चवदार लागेल भाजी याने. वहिनी प्रथम भाजीसाठी पाणी गरम करून घेत आहे, म्हणजे मटण शिजण्यासाठी पाणी गरम करून घेत आहे. त्यानंतर मसाला तळून घेतील. तर मसाला तळण्यासाठी तवा ठेवला आणि त्यावरती थोडंसं तेल टाकून घेतलं. आता त्या तेलामध्ये धणे आणि जिरे भाजून घेत आहेत त्या. गावाकडची माणसं खरंच खूप प्रेमळ असतात हं. आम्ही फक्त सांगितलं आणि त्यांनी इतकी पटापट साहित्यांची जमवाजमव करून दिली ना, जे त्यांच्याजवळ होतं प्रत्येकाने आपापल्या घरातून थोडं थोडं सामान आणून दिलं. आणि हीच आपल्या खरं भारताची संस्कृती आहे. धणे जिरे भाजले, त्यात लाल सुक्या मिरच्या टाकून घेतल्या. गावाकडे आल्यावर जाणवलं की माणसं खूपच साधीभोळी असतात आणि नेहमीच मदत करण्यासाठी तत्पर असतात. आम्ही ज्यावेळेस स्वयंपाक बनवायला लागलो ना, सर्व लहान मुलं आणि बाया आमच्याजवळ येऊन बसल्या.
मिरच्या भाजल्यानंतर त्यातच वहिनीने लसूण भाजून घेतला आणि दोन ते तीन मिनिटातच छानपैकी आपला मसाला भाजला गेला. आता हा मसाला वहिनीने प्लेटमध्ये काढून घेतला आणि त्यात थोड्याशा डाळ्या टाकल्या, एक भाजीला घट्टसरपणा येण्यासाठी, आणि डाळ्या टाकल्यामुळे भाजीची चवही वाढते. ह्या डाळ्या फारशा भाजायची गरज नाही, कारण त्या पहिलेच भाजलेल्या असतात. आता ह्या डाळ्या पण भाजून घेतल्या आणि त्यासुद्धा प्लेटमध्ये काढून घेतल्या. मसाला वाटण्यापूर्वी थोडंसं खोबरं जाळावरतीच वहिनीने हे बघा अशा पद्धतीने सांडशीमध्ये म्हणा किंवा पकडमध्ये धरून भाजून घेतलं. जाळावरती असं खोबरं भाजलं ना की एक तर पटकन भाजतं आणि भाजीला चवही खूप छान लागते. खोबरं बघा अगदी एका मिनिटातच भाजून झालं. आता हे प्लेटमध्ये काढून घेतलं आणि कांदे थोडेसे अर्धवट कच्चे होते ना, पुन्हा वहिनीने जाळात टाकून दिले. कांदे भाजून झाले म्हणे की मसाला वाटण्यापूर्वी ना आपण Chicken शिजवून घेऊ. कांदे छानपैकी भाजून झाले. आता Chicken शिजवण्यासाठी ठेवलं तर पातेल्यात तेल घेतलं आणि त्यात बारीक चिरलेला कांदा टाकून घेतला. त्यानंतर चुलीला छान अशी लाकडं लावली, म्हणजे Chicken शिजायला जाळ भरपूर लागतो ना, आणि मोठा जाळ असेल ना तर चिकनलाही छान असा स्मोकी फ्लेवर येतो, चव खूपच वाढते चिकनची. Chicken त्यांनी पहिलेच स्वच्छ धुवून घेतलेलं होतं आणि हे तीन पाव Chicken होतं. त्यानंतर त्याला हळद आणि मीठ लावून ठेवलं होतं. कांदा व्यवस्थित परतवून घेतला आणि त्यानंतर त्यात Chicken टाकलं. चिकनसुद्धा कांदा आणि तेलाबरोबर तीन ते चार मिनटं छानपैकी परतवून घेतलं. त्यानंतर त्यात गरम केलेलं पाणी ओतून घेतलं. जे आपण सुरुवातीलाच गरम पाणी करून घेतलं होतं ना, ते पाणी त्यांनी ओतून घेतलं. आणि आता पाणी ओतल्यानंतर कुणीतरी टोमॅटो आणून दिला, तर आता हा टोमॅटोसुद्धा म्हणे शिजतानाच आपण टाकून देऊया कापून. आधी मिळाला असता तर चांगलंच होतं म्हणे, पण जेव्हा मिळाला त्यावेळेस टाकून देऊ, काही हरकत नाही, याने चवीत फारसा बदल होणार नाही म्हणे. तर दिलं टाकून मग टोमॅटोसुद्धा. पुन्हा एकदा सर्व जिन्सा व्यवस्थित एकत्र करून घेतल्या आणि त्यानंतर आता यावरती झाकण ठेवून घेतलं आणि झाकण ठेवून त्यातसुद्धा पाणी टाकलं, म्हणजे जोवर आपला मसाला वाटतोय तोवर त्या झाकणातलं पाणीसुद्धा गरम होऊन जाईल. भाजीला ओतण्यासाठी आपल्याला उपयोगी पडेल ह्या हिशोबाने पाणी गरम करून घेऊ म्हणे, एकाच वेळी दोन कामं होऊन जातील.
आता इकडे हा मसाला आपला तयार झालेला आहे, तो सर्वात प्रथम पाट्यावर वाटून घेऊ. तर आता त्यासाठी पाट्यावरती सर्वात प्रथम खोबरं ठेचून घेऊया, कारण खोबरं भाजाय वाटायला फार टाईम लागतो. खोबरं भाजायला फार जास्त वेळ लागत नाही, पटकन भाजतं, पण वाटण्याला मात्र फार वेळ घेतं. त्यानंतर खोबऱ्यामध्येच त्यांनी अद्रकही ठेचून घेतलं आणि आता छानपैकी खोबरं आणि अद्रक वाटून घेत आहे. त्यानंतर उरलेला मसाला वाटून घेतील. हे बघा, चारी बाजूंनी असं मस्त हिरवळ आहे आणि त्यात तो पाटा आहे, तिथेच त्या वाटताय. मसाला वाटून झाला. आता भाजीला फोडणी देऊन घेऊया आणि पटकन देऊया, कारण चारी बाजूंनी पावसाचं वातावरण झालं. तर पातेल्यात तेल गरम करायला ठेवलं. इकडे चिकनही छानपैकी शिजलेलं आहे. तेलामध्ये कढीपत्ता टाकून घेतला. त्यानंतर आपण जे वाटण तयार करून घेतलं होतं ते टाकून घेऊया. पण वाटण थोडंसं जास्त झालं म्हणे, तर त्यातलं थोडं थोडं वाटण बाजूला काढून ठेवलं आणि अर्धच वाटण आपण टाकून घेतलं यात. आता तेलामध्ये हे वाटण छानपैकी परतून घेऊ. त्यानंतर यात थोडीशी लाल मिरची पावडर टाकली आणि आपल्याला खडा मसाला उपलब्ध झाला नाही, म्हणजे गरम मसाला उपलब्ध झाला नाही, तर एका दुकानावरनं रेडीमेड चिकन मसाल्याचं पाकिट आणलं, त्यातलं ते संपूर्ण पाकिट ओतून घेतलं आणि मसाल्याला तेल सुटेपर्यंत मसाला परतून घेऊया. पण मसाला तेलामध्ये व्यवस्थित मिक्स झाला पाहिजे, यासाठी मसाल्याचं जे वाटण तयार करून घेतलं होतं, जे पाणी काढलं होतं ते पाणी आपण यात ओतूया आता थोडंसं, म्हणजे वाटण आणि मसाला पावडर मसाला व्यवस्थित एकत्र होईल आणि मसाल्याला तेलही छान सुटेल. पाणी ओतल्यानंतर पुन्हा एकदा व्यवस्थित सर्व एकत्र करून देऊ आणि तेल सुटेपर्यंत दोन ते तीन मिनिट आपण मसाला चुलीवरती परतवून घेऊया. बस झटपट आपली भाजी झाली पाहिजे. खूप ढग आलेले आहेत, म्हणजे पाच दहा मिनिटात पाऊस येईलच. आणि मसाल्याचा रंग बघा किती सुरेख आला. आता यात शिजवलेलं चिकन ओतून घेतलं आणि एक चार पाच मिनिट छानपैकी आपण भाजीला उकळ काढून घेऊ. सर्व मसाला आणि चिकन व्यवस्थित एकदा एकत्र करून दिलं. त्यानंतर पुन्हा थोडंसं मीठ कमी वाटलं म्हणून मीठ टाकलं.
आणि भाजीला आता छानपैकी उकळ काढून घेऊया. भाजीला उकळ आलेली आहे. आता यात बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊ आणि कलर बघा किती सुरेख आला, खूपच अप्रतिम रंग आलेला आहे आपल्या चिकनच्या रश्श्याला. भाजी बघता क्षणी खावीशी वाटते. अशा पद्धतीने आपलं जुगाडू Chicken तयार झालेलं आहे. जुगाडू यासाठी म्हटलं कारण खूप सामानाची जमवाजमव करावी लागली, पण सर्वांनीच खूप मदत केली. या तुम्ही सुद्धा एखाद्या वेळी बाहेर गेल्यानंतर किंवा घरीसुद्धा कमी साहित्यात असं झटपट चिकनचा रस्सा करून बघा, नक्कीच तुम्हाला हा रस्सा आवडेल. आणि हो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल ना तर माझ्या चॅनलला प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा. आता पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीबरोबर, अशाच एखाद्या झटपट आणि चमचमीत रेसिपीबरोबर. तोवर बाय बाय.